New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरात वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहेत. या उद्योग व्यवसायासाठी कच्चा आणि उत्पादित माल वाहतूक करणाऱ्या टेम्पोतून बहुतांश वेळा क्षमतेपेक्षा अधिक मालाची वाहतूक केली जाते. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होतो आणि अपघातही होतात. अठ्ठावीस जुलैला डेक्कन चौकात बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं धडक दिल्यानं दुचाकीस्वार राजू ऐवळे याचा मृत्यू झाला होता. त्यामुळे शहरातील धोकादायक वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यानं शहर वाहतूक शाखेनं क्षमतेपेक्षा अधिक बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकांवर कारवाईचा धडका लावला होता. तर अन्यायी दंड वसुली केली जात असल्याचा आरोप करत टेम्पो चालकांनी संप सुरू केला होता. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन केल्यानं हा संप स्थगित झाला होता. तरीही धोकादायक वाहतूक सुरूच आहे. रेंदाळ मार्गावर बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पोच्या धडकेत पुन्हा एकाचा मृत्यू झाला. त्यामुळे पुन्हा शहर वाहतूक शाखेनं कारवाई सुरू केली आहे. दरम्यान आज धोकादायक बीम वाहतूक करणारे तीन टेम्पो पकडले. या वाहनांच्या पुढील कारवाईसाठी परिवहन कार्यालयाचे मोटार वाहन निरीक्षक रावसाहेब भोसले यांना वाहतूक शाखेनं पाचारण केलं होतं. अशा प्रकारे शहर वाहतूक शाखेनं दोन महिन्यात धोकादायकरित्या बीमांची वाहतूक करणाऱ्या एकशे ब्याण्णव वाहनांवर कारवाई करून एक लाख छत्तीस हजार दंड वसूल केल्याचं सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रशांत निशानदार यांनी सांगितलं.